बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ काही आलेच नाही. बऱ्याच ताईच्या कमेंट आले की ताई कुठं गायब आहे, दिवाळीचे व्हिडिओ टाकणार की नाही. पण काय करावं, कापूसच एवढा फुटला, अजिबात रिकाम पण नाही, मोबाईल पाहायला पण अजिबात रिकाम पण नाही. तर थोडं थोडं शूट केलं, म्हणलं चला आज व्हिडिओ टाकू, बरेच दिवस झाले टाकला नाही. दोन दिवस घरी होते तर सगळी धावपळच होती, फराळ कर, सगळं कर, अमकं ढमकं करीतच राहिले. आणि दिवाळीच्या दिवशी इतका पाऊस झाला आमच्याकडे, काय सांगा. तुमच्याकडे झाला की नाही झाला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर दिवाळी दिवशी सकाळ सकाळी छान उंबरठा लेपन केलं, देवपूजा केली आणि त्यानंतर गेटच्या बाहेर छोटीशी रांगोळ काढली, गेटच्या आतमध्ये काढली, सगळ्या दारामध्ये. संध्याकाळी पण मस्त छान वाट्यावरती रांगोळ काढली. एवढी काही खास येत नाही बरं, जशी येते तशी. आणि लक्ष्मीपूजन पण छान केलं. असं छोटा छोटा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पुढचा व्हिडिओ पण नक्कीच येईल. आणि कमेंटमध्ये तुम्ही कसे आहेत ते पण सांगा. सगळ्यांना दिवाळी झाल्याच्या नंतर दिवाळीच्या शुभेच्छा देते, कारण मला वेळच नव्हता त्यामुळे. चला सगळ्यांना बाय बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.